मित्रमंडळी नमस्कार. मी सध्या आलेलो आहे माण नदीवरती आणि माण नदीचं जे आलेलं ठिकाण आहे तर या बाजूला आहे, समोरच्या बाजूला हे इकडच्या बाजूला आहे मल्लेवाडी गाव आणि मल्लेवाडी आणि त्याच्या पुढच्या बाजूला आहे शरदनगर. आणि हा जो आहे तो माण नदीवरचा जुना पूल आहे आणि जुन्या पुलावरती समोरच्या बाजूला आपण आपली गाडी उभा केलेली आहे आणि यानंतर या ठिकाणी नवीन बांधकाम चालू दिसतंय. तर हे बांधकाम आपले मित्र जे आहेत डॉक्टर त्यांचं आहे आणि समोरच्या बाजूला आज नदीला पाणी आलेलं आहे. माण नदीला बऱ्याच दिवसातून हे पाणी आलेलं आपल्याला बघायला मिळेल. तर हा पाण्याचा जो प्रवाह आहे तर तो साधारणपणे माणदेशात म्हसवड, सांगोला, आटपाडी परिसर त्या भागात पाऊस पडला की हे पाणी आपल्याला बघायला मिळतं. आणि इकडच्या बाजूनं एक एस टी बस आपल्याला नवीन पुलावरनं चाललेली दिसते आणि या बाजूला आहे नवीन पूल आणि आपल्याला पाण्याचा आवाज पण येत असेल. तर या बाजूला हे जे आहे तर नदीचं पाणी आपल्याला किती वेगानं इथं भोवरा तयार होतोय किंवा पाणी इथं गोल फिरताना बघता येतंय. तर हे पाणी आपण इथं बघतोय गोल पाणी फिरतंय आणि हे पाणी फिरून म्हणजे पाण्याचा प्रवाह अजून वाढायला लागलेला आहे. आणि आपण आहोत या ठिकाणी हवामान विभागाचं आता अर्थातच हे बंद पडलेलं आहे. तर इथं पाण्याची मोजमाप होत होतं तर या ठिकाणी आपण आलेलो आहे आणि या बाजूला बरीचशी मुलं आहेत, फोटोग्राफी करतायत किंवा तर हे या ठिकाणी पाणी किती मोठ्या प्रमाणात किंवा प्रचंड प्रमाणात आलेलं आहे आणि वाहतंय हे दिसतंय. आणि नवीन बाजूचा जो दुसऱ्या बाजूचा जो पूल आहे नवीन तोही आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. तर अशा ठिकाणी बरंचसं काही मटेरियल यातून वाहत सुद्धा यायला लागलेलं आहे असं वाटतंय आणि पाण्याचा प्रवाह वाढतच आहे. तर हा पाण्याचा वाढणारा प्रवाह जो आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. आणि या ठिकाणी काही मुलं थांबलेत, इकडच्या बाजूनं गाड्या नवीन पुलावरनं जात आहेत आणि या बाजूला जे आहे तर या ठिकाणी हे जे पाणी आहे ते या ठिकाणी पाण्याचा खळाळणारा आवाज आपल्याला ऐकायला येतोय. तर आपण आलेलो आहे नदीच्या दुसऱ्या बाजूला. जुन्या पुलावरूनच हा व्हिडिओ मी करतोय आणि या ठिकाणी डेट ऑफ कन्स्ट्रक्शन जे आहे नवीन पुलाची ती आहे अठ्ठावीस आठ एकोणीस. आणि या बाजूला काही नदीत आलेली जी चिलारीची झाडं आहेत, सुबाबळीची झाडं आहेत, ही बघायला मिळत आहेत. आणि पाण्याचा फेस आणि पाण्याचा प्रवाह जो आहे तर या ठिकाणी आपल्याला हा या ठिकाणी बघायला मिळतोय. तर पियुष, तुम्हाला पाणी बघून कसं वाटतंय? आयुष, चांगलं वाटतंय ना?
चांगलं वाटते. हा.
म्हणजे पाणी बघितल्यावर तुम्हाला
किती
किती पाणी आहे? जास्त आहे ना?
हा.
हा हा हा
डुबत नाही आम्ही.
काय काय
आम्ही डुबतेच की.
हा, मग डुबतेच की.
म्हणून बोलतोय.
तर हा, म्हणून लांबनच बघायचं असतं. तर हे जे आहे ते पाण्याचं मोठ्या प्रमाणात वाहणारं जे प्रवाह आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. आणि हा आहे नवीन पूल आणि बरीचशी मंडळी आपल्याला या ठिकाणी पाणी बघायला आलेली दिसत आहेत, येत आहेत, जात आहेत. आणि इकडच्या बाजूला जे आहे ते पंढरपूरचं बाजू आहे. तर पंढरपूरच्या नदीच्या पलीकडच्या बाजूला सिद्धेवाडी हे गाव आहे आणि आम्ही जे आहे ते मल्लेवाडीच्या बाजूने आहोत. तर समोरच्या बाजूला हे गाव दिसतंय आणि समोर आहे तो आपल्याला या ठिकाणी बंधारा बंधाराही आपण यातनं दाखवतोय. तर तो लांबपर्यंत दिसणारा जो बंधारा आहे तोही आपण बघित, हा बंधारा आपल्याला परत बघायला मिळेल करून ते बघतोय. तर असं हे पाणी आलेलं जे ठिकाण आहे तर हे एवढं मोठ्या प्रमाणात किंवा प्रचंड प्रमाणात पाणी आलेलं आपण बघतोय. आणि मी सुनील ज्ञानुमाळी यांनाही फोन करून बोलवलेलं होतं, परंतु तो अजून आलेला नाही, तर तो येण्याची शक्यता आहे. आणि या पुलावरून सुद्धा अनेक वेळा, या जुन्या पुलावरून अनेक वेळा पाणी वाहून गेलेलं आम्हाला बघायला मिळालेलं आहे. तर या ठिकाणी हा जो पूल आहे जुना, तर या ठिकाणी आपल्याला पाणी बघायला मिळतं. आणि समोरच्या बाजूला आहे पियुष. तर तुला पाणी बघून काय वाटतंय?
चांगलं वाटते.
चांगलं वाटतंय ना?
हा.
हे जे आहे तर ते पाणी आहे ते पूर आहे आणि
मला थोडा पूर आहे.
हा पूर परिस्थिती आहे. आणि माझ्या बरोबर आहे
आयुष.
आयुष आणि पियुष, आम्ही दोघंही आहोत. तर आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि तू ठेवून खाली इकडे ये ना तू. तर या ठिकाणी पियुष आणि आयुष आम्ही दोघंही आहोत आणि या ठिकाणी नदीवरचं पाणी बघतोय आणि पाणी बघून या ठिकाणी आम्ही थांबलेलो आहोत. तर असं हे पाणी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. आणि ही मंडळी पाणी बघून गावातलेच आहेत ना तुम्ही, इथलेच आहेत ना लोकल?
सिद्धेवाडीचे. बर बर बर. तर पाणी सकाळी आलेलं आहे, ते आता वाढलेलं आहे का कमी व्हायला आहे का जास्त झालंय?
वाढलेला आहे, वाढत आहे.
म्हणजे अजून वाढतंय ना? वाढतंय पाणी. म्हणजे यापेक्षा उद्या सकाळपर्यंत अजून जास्त वाढेल पाणी. म्हणजे वरती आटपाडी परिसर म्हणा, सांगोला म्हणा किंवा म्हसवड माणदेश भाग जो आहे तर त्या भागातनं माण नदी वाहत येते, तर त्या ठिकाणचं जे हा खटाव वगैरे तर त्या भागातनं पाणी मोठ्या प्रमाणात शंभर टक्के अजून येऊन वाढेल.
खटाव
आणि पाऊस चालू आहे या बाजूलाही आता आपल्याला आवाज येतोय पाण्याचा आणि पावसाचा सुद्धा.
ये ये बुडला काय कालावधी, ये बुडलाय आपण उभं राहते.
हा हा नाही नाही हे माहित आहे की आम्ही अनेक वेळा बघितलंय आणि मी इथलाच आहे, शेजारचाच आहे.
हा बुडलाय, होय की मग बुडलाय आपल्या देखत बुडलाय.
तर हा होय होय अनेक वेळा बुडलेला बघितलाय मी. या पुलावरनं पाणी वाहिलेलं आपण बघितलेलं आहे. तर समोरच्या बाजूनं काही मेंढरं येत आहेत आणि ही मेंढरं येत असताना सुद्धा आपण त्यांचा व्हिडिओ घेतोय. तर समोरच्या बाजूनं मेंढरं येत आहेत आणि माझ्याबरोबर आयुष आहे. तर आयुष शेळ्या आणि मेंढ्या बघतायत, तुझ्याकडे बघतायत, तू त्यांच्याकडे बघतोय का?
काय पाणी दाखवायचं.
या घ्या.
ब्लॅक अँड व्हाईट आहे.
हा हा तर समोरच्या बाजूला शेळ्या आणि मेंढ्या येत आहेत आणि शेळ्या मेंढ्यांचा मालक जो आहे तो पण आपला मित्र आहे.
ब्लॅक अँड व्हाईट आहे. ब्लॅक व्हाईट आहे.
तर समोरच्या बाजूला शेळ्या आणि मेंढ्या घेऊन येत आहे राजू येडगे. हा तर राजू येडगे शेळ्या चारून आलेला आहे. आणि कुठे जाऊन आला शेळ्या चारून?
कोण निघाला?
बर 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 बर. तर शेळ्या मेंढ्या आपल्याला जाताना आपण बघतोय आणि या ठिकाणी मी आणि आयुष आहे.
व्हाईट अँड ब्लॅक आहे.
आयुष, तुला पाणी बघून काय वाटतंय रे?
चांगलं.
चांगलं वाटतंय. तर आयुषलाही पाणी बघून आनंद झालेला आहे. आणि समोरच्या बाजूनं हे गुरुजी येत आहेत, भैरू गुरुजी, भैरू गोडसे गुरुजी येत आहेत. तर आपण त्यांनाही विचारणार आहे. तर भैरू गुरुजी हे माझे वर्गमित्र आहेत आणि ते समोरच्या बाजूनं आपल्याला येत असताना दिसत आहेत. तर गुरुजी नमस्कार, तिथंच थांबा.
हा नमस्ते नमस्ते.
तर तुम्ही तिथंच थांबा आणि मला एक माहिती सांगा की आपण किंवा तुम्ही किती वेळा नदीचं पाणी या पुलावरनं गेलेलं बघितलेलं आहे?
मी तर एक तीन वेळा पाहिले पाणी, तीन तीन ते चार वेळा.
तीन चार वेळा. म्हणजे असं सहज अगदी. हा हा हा. तर
म्हणजे त्या पाण्यात इथं खेळलोय आम्ही, म्हणजे गुडघेवर असताना करड्यानं धरून.
होय होय, म्हणजे यावेळेस सुद्धा आपण म्हणजे पाण्यातनं गेलोय आलोय किंवा पाणी भरपूर वाढलेलं आपण बघितलंय.
बरोबर बरोबर.
तर हे जे आहे तीन चार वेळा पाहिलेलं आहे, म्हणजे पूर महापूर पूर परिस्थिती आलेली आपण या ठिकाणी बघितलेली आहे.
तीन वेळा, तीन ते चार वेळा आपण पाहिले.
आणि आज पाणी तसं कमीच आहे आणि कदाचित उद्या सकाळपर्यंत अजून थोडंसं पाणी.
हे एवढं पाणी काहीच नाही.
हा तेच की.
आपण इथं उभं राहिलो की नाही, ह्या गर्डेलवरनं पाणी वर ह्याच्यावरनं पाणी गेलं आणि आणि हे हे जे पाणी आहे हे आता एक पाच दहा वर्षात येत नाही.
हा या ह्या ह्याच्यावरनं पाणी गेलेलं मी पाहिलेलं आहे आणि अनेक वेळा पाहिलेलं आहे आपण. हा हा
त्याच्या आधी प्रत्येक वर्षी एवढं पाणी येतच होतं.
येत होतं येत होतं आणि बंधारे झालेत, पण आता बंधाऱ्याला थोडंसं नुकसान होऊ शकतं जर पाणी जास्त आलं तर.
काय होत नाही नुकसान.
हा हा नाही ना, वरच्या बाजून किंवा बंधाऱ्याची बाजू साईडनं फुटू शकते का?
काही नाही नाही काय नाही. काहीच नाही.
हा नमस्ते नमस्ते.
पुलाला जर टेकायला लागलं पुलाला जर टेकायला लागलं तर फुटू शकते.
हा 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 तर समोर आमचे गावकरी मंडळी आले आहेत आणि तेही या ठिकाणी येऊन आपल्याशी बोलतायत. समोरच्या बाजूला तात्या आहेत माळी आणि इकडच्या बाजूला चौगुले बंधू. तर तुम्ही पाणी बघायला झालेलं आहे आणि आम्हीही नातू मंडळीला ह्यांना पाणी दाखवायला आणलेलं आहे.
हा हा मी तेच म्हणलो, पाणी दाखवायला
तर आम्ही आलेलो आहे पाणी बघायसाठी. हां, मग पाणी बघून म्हणलं फिरून जावं आणि थोडासा व्हिडिओ केला तर हा अनेक लोकांपर्यंत जातो.
जात
हां, तर पाणी आता वाढायला लागलेलं आहे, अजून पाणी वाढणारच आहे.
वाढायला वर लय पाऊस झालाय की हो.
व तिकडच्या पावसानंच पाणी इकडे यायला लागलंय ना.
हे पाणी बहुतेक
हां
वर माण तालुक्यात पडलेलं पाऊस आहे.
हो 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 त्या भागातच पाऊस पडल्यामुळे पाणी वाढतंय आणि अजून सुद्धा वातावरण तसं काही ठिकाणी आता पाऊस पडण्यासारखं झालेलं आहे किंवा ढग भरून आलेत आणि ढगांचा जो रंग आहे तर तो आपल्याला एक वेगळा किंवा आकर्षक बघायला मिळतोय.
या वर्षी माण तालुक्यात पाऊस ज- हे असं काळा घ्या चांगलं.
समोरच्या बाजूला जे ढग आहेत आणि पाणी येणारं जे आहे ते आपल्याला दिसतंय. तर आपण हे पाणी इथं थांबून बघतोय आणि या ठिकाणावरून जे वाहत जाणारं पाणी आहे ते आपल्याला बघायला मिळ तर थोडंसं आपण झूम करून हे घेतोय. तर हे जे आहे तर हा पूर्ण परिसर आपल्याला एक बघून आनंद मिळतोय. आणि कदाचित उद्यापर्यंत नदीवरून पाणी जाण्याची म्हणजे नदीच्या पुलावरून पाणी जाण्याची शक्यता कमी आहे किंवा त्यासाठी अजून मोठ्या प्रमाणात पाऊस पडला तरच, हां मोठ्या प्रमाणात पाऊस पडला तरच पाणी जाऊ शकेल.
नाही नाही, पाऊस पडला तर जाऊ शकेल. कालचा आणि आजचा पाऊस जर झाला ना, कालचा गेला.
हां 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 नाही नाही पाणी अजून मोठ्या पावसाची गरज आहे.
पाणी यायला लय लागतं याच्या
जर मोठा पाऊस आला तरच आपण
रात्री.
ना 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 चला बंद.
एक मिनिट हा. तर माझं जे चॅनल आहे इंडिया दौलत नावाचं आहे, India Daulat, I N D I A D A U L A T without space आहे. आणि हा समोरचा पाठीमागचा आहे तो माझा विद्यार्थीच आहे.
नाही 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 नाही.
काय करतोय सध्या तू?
नाही, बेंगलोरच्या कामाला, बेंगलोरच्या कपडे शिवायला.
हा बर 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 हां. तर पाणी बघायसाठी नातू मंडळीला घेऊन आलो होतो आणि म्हणून हे पाणी दाखवत आपलं थांबलोय. तर ठीक आहे. हां, तर असा हा पूर्ण परिसर आपण बघून परत निघणार आहोत. आणि समोरच्या बाजूला दिसणारे जे ढग आहेत तर ते अतिशय रंगीबेरंगी ढग दिसत आहेत.
तर तुमचं काय नाव आहे?
साहेबराव भोपळे.
मग तुम्ही गाव?
हा, सिद्धेवाडी.
सिद्धेवाडी. हां हां, काय करता?
म- महसूलचा सेवक आहे.
बरं बरं, ठीक ठीक ठीक.
कोतवाल. तुमचं काय चालू आहे?
माझं काही नको, आपलं सहज आलोय आम्ही आपले पोरांना दाखवायला आणि हे पाणी दाखवून आपलं बघून परत जायचं आहे आपल्याला.
हा हा. हा, हे ही काय चालू आहे?
हे आपलं रेकॉर्डिंग करून घ्यायला लागलोय, पाणी आलेलं बघायचं आणि दाखवायचं लोकांना.
हा.
हां, तर असा हा पूर्ण परिसर बघून आपण आता हां, तर Ayush ही आमचं काहीतरी थोडंसं बोलायचा प्रयत्न करतोय, हॅलो गाईज हॅलो गाईज म्हणतोय.
Hello guys. Hello guys.
तर असा हा आगाऊ Ayush.
Hello guys.
हां,
Hello guys. Hello guys.
चालतंय ना असं? तर असं हे पाणी आपण बघून परत निघणार आहोत. तर आमच्या समोर आलेले आहेत मल्लेवाडी गावचे पोलीस पाटील आनंद रायबान आणि त्याच्याबरोबर त्याचा मित्र शिरू बनकर. आणि मी ह्या गावचा रहिवासी आहे. या गावात एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून आपली जागा आहे, जमीन आहे, घर आहे आणि फक्त नदीला पाणी आलं होतं, अजून पाणी वाढायला लागले, तर हे पाणी आपण दाखवण्यासाठी आलेलो आहे. आणि बरीचशी मंडळी पाणी बघायसाठी येत आहेत, तर आपण आपलं पाणी बघून निघणार आहोत. बराच वेळ येऊन थांबलोय आम्ही, ह्यांना जरा पाणी दाखवलं म्हणजे बरं वाटतंय म्हणून पाणी दाखवा म्हणलं. आणि हे पाणी बघून आता आपण परत निघण्याच्या तयारीत आहोत आणि पाणी वाढण्याची शक्यता आहे, तर आपण या ठिकाणी थांबतोय.
Hello guys.